दहावी इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 2 मधील प्रकरण तिसरे वर्तुळ यातील सराव संच 3.4 मधील पहिले आणि दुसरे उदाहरण. परंतु आपल्याला हा सराव संच पाहण्याच्या अगोदर बरेचसे गुणधर्म हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर ते सर्व गुणधर्म आपण आता पाहूया. तत्पूर्वी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करण्याची मी रिक्वेस्ट करेल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा हे मी आपणास सांगू इच्छिल. चला मग पटापट पटापट एक एक गुणधर्म आपण पाहूया. सर्वात प्रथम पहिला गुणधर्म तो म्हणजे आंतरलिखित कोनाच्या मापाचा गुणधर्म. हा बघा, अशा पद्धतीचं वर्तुळ असेल आणि त्या वर्तुळामध्ये कोणत्याही एका बिंदूवर म्हणजे वर्तुळाच्या कोणत्याही एका बिंदूवर कोनाचा शिरोबिंदू असेल तर त्या वर्तुळाने त्याच्या दोन्ही बाजूंनी अशा प्रकारचा एक कंस या ठिकाणी खंडित केलेला असतो. तर या कंसाला म्हणतात आंतरखंडित कंस आणि या वर्तुळावरील शिरोबिंदू असणाऱ्या कोनाला म्हणतात आंतरलिखित कोन. आता या आंतरलिखित कोनाचं माप किती असेल तर आंतरलिखित कोनाचं माप हे त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्मे असते. म्हणजे समजा हा बिंदू ए आहे, हा बिंदू बी, हा सी आणि या ठिकाणी डी आहे असं आपण गृहीत धरलं तर कोन ABC चं माप हे कंस ADC च्या निम्मे असेल. हा पहिला गुणधर्म या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखा आहे. दुसरा गुणधर्म या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे ज्या पद्धतीने या कंस ABC मध्ये हा कोन ABC आंतरलिखित केलेला आहे त्याच पद्धतीने जर अजून एक कोन याच कंसात आंतरलिखित केला गेलेला असेल, उदाहरणार्थ समजा असा कोन, याला आपण E नाव दिलं तर कोन AEC बघा त्याच कंसात आहे, त्याचे अंत्यबिंदू जे आहेत A आणि C हे दोन आहेत. तर या ABC या कंसामध्ये कंस कोणता आहे, कंस आहे ABC. बघा ABC या कंसामध्ये कोणकोणते कोन आहेत, हा कोन आहे कोन ABC आणि कोन आहे AEC. तर अशा प्रकारच्या सिच्युएशनमध्ये एकाच कंसात आंतरलिखित केलेले जे दोन कोन असतात ते दोघं कोन एकरूप असतात, हे लक्षात ठेवायचं. हा दुसरा गुणधर्म या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवण्यासारखा. तिसरा गुणधर्म, वर्तुळ, केंद्र आणि त्यातून गेलेला हा व्यास. म्हणजे व्यासामुळे काय होतं की वर्तुळाचे दोन भाग होतात. मग दोन भाग होतात म्हणजे दोन अर्धवर्तुळे तयार होतात. आता हे वरचं अर्धवर्तुळ, हे खालचं अर्धवर्तुळ. ज्याप्रमाणे पूर्ण वर्तुळाचं माप 360 अंश असतं, त्याप्रमाणे प्रत्येक अर्धवर्तुळाचं माप हे 180 180 अंश असतं. तर अर्धवर्तुळामध्ये अंतर्लिखित केलेला जो कोन असतो, म्हणजे ज्याची टोके, ज्या अर्धवर्तुळाची टोके त्या कोनाचे बाजूंवर येत असतात, अशा प्रकारच्या अर्धवर्तुळामध्ये आंतरलिखित केलेला हा बघा, हा अर्धवर्तुळ आहे एवढा आणि त्याच्यामध्येच हा कोन आंतरलिखित केलेला आहे. तर अर्धवर्तुळामध्ये आंतरलिखित केलेल्या कोनाचं माप हे 90 अंश असतं, म्हणजे तो कोन काटकोन असतो, हे लक्षात ठेवायचं. हा दुसरा गुणधर्म झाला किंवा तिसरा गुणधर्म झाला. त्याचबरोबर एक गुणधर्म असा आहे की वर्तुळावर समजा एक चौकोन आहे बघा, तो कसा का असे ना, मग ह्या चौकोनाचे जर चारही शिरोबिंदू, चारही, हा 1 2 3 4, चारही शिरोबिंदू या वर्तुळावर येत असतील, वर्तुळाच्या बाहेर गेला आहे का एखादा? नाही, चारही शिरोबिंदू वर्तुळावर आहेत, तर अशा चौकोनाला चक्रीय चौकोन म्हणतात. चक्रीय चौकोन लक्षात ठेवायचं. वर्तुळावर चारही शिरोबिंदू येत असतील तर अशा चौकोनाला चक्रीय चौकोन म्हणतात. आणि चक्रीय चौकोनाचा अजून पुढचा गुणधर्म आहे चक्रीय चौकोनाशी संबंधित, तो म्हणजे चक्रीय चौकोनाचे जे सम्मुख कोन असतात, सम्मुख म्हणजे समोरासमोरील कोन, ते परस्परांना पूरक असतात. उदाहरणार्थ हा A B C D, A आणि सी परस्परांना पूरक आहेत, कोन ए आणि कोन सी, तसाच कोन बी आणि कोन डी हे परस्परांना पूरक आहेत. पूरक म्हणजे काय, तर दोघांची जर बेरीज केली मापांची आपण, तर ती येते 180 अंश. कोन ए ची आणि कोन सी ची बेरीज केली तर 180, कोन बी आणि कोन डी ची बेरीज केली तर ती देखील 180 अंश येत असते. आता याच्या बाबतीत उपप्रमेय सांगायचं गेलं तर चक्रीय चौकोनाचा एक बाह्यकोनाशी संबंधित आहे की चक्रीय चौकोनाचा बाह्यकोन जो असतो तो त्याच्या संलग्न कोनाच्या सम्मुख कोनाशी एकरूप असतो. आणि समजा याचंच जर आपल्याला उलटं सांगायचं म्हटलं व्यत्यास, तर चौकोनाचे जर सम्मुख कोन पूरक असतील, असा चौकोन एखादा समजून घ्या, हा एक चौकोन आहे, त्याच्यात वर्तुळ बिर्तुळ काही नाही. चौकोनाचे सम्मुख कोन जर पूरक येत असतील, म्हणजे समोरासमोरील त्यांची बेरीज 180 येत असेल, याची 180 येत असेल, तर याचा अर्थ समजून घ्यायचा की हा चक्रीय चौकोन आहे, याचे चारही बिंदू कोणत्या तरी वर्तुळावर येत आहेत असा त्याचा अर्थ होईल. आणि असाच एक अजून एक गुणधर्म आहे, शेवटचा म्हणूया त्याला आपण. समजा ही रेषा आहे, या रेषेवर हा एक बिंदू आहे, हा एक बिंदू आहे, हे दोन बिंदू आहेत आणि रेषेच्या बाहेरील बाजूला एकाच बाजूला दोन बिंदू आहेत. समजा हा एक बिंदू आणि हा एक बिंदू, एकाच बाजूला दोघं बिंदू. तर समजा हे दोन बिंदू जर या ठिकाणी हा एक कोन तयार करतायत आणि हेच दोन बिंदू या दुसऱ्या बिंदूशी असा एक कोन तयार करतायत, तर असे दोन कोन जर रेषेचे दोन भिन्न बिंदू एकाच बाजूला असणाऱ्या दोन भिन्न बिंदूंशी जर एकरूप कोन निश्चित करत असतील, याचं जेवढं माप आहे तेवढंच माप याचं येत असेल, दोघंही जर एकरूप असतील तर समजून घ्यायचं की हे चारही बिंदू म्हणजे हा एक, हा एक, हा एक आणि हा एक, हे चारही बिंदू एकाच वर्तुळावर आहेत असं समजून घ्यायचं. तर असे एवढे हे सारे गुणधर्म होते. या गुणधर्मांवर आधारित आपल्याला पुढचा सराव संच 3.4 हा बघायचा आहे. आणि बघा अजून एक आहे ती आकृती, ती लक्षात घेऊया. समजा आपल्याला जर अशा प्रकारची एक आकृती विचारली गेली, अशा दोन भिन्न जीव आहेत, त्या वर्तुळाच्या आतमध्ये छेदत आहेत, त्यांना आपण नाव देऊया A B C D. हा या ठिकाणी एक बिंदू आहे, त्याला ई नाव दिलं आपण. अशा प्रकारची जर आकृती आली विद्यार्थी मित्रांनो आणि त्या ठिकाणी जर आपल्याला कोनांची मापं विचारली गेली तर त्या कोनांची मापं, उदाहरणार्थ कोन AEB या कोनाचं माप जर आपल्याला विचारलं गेलं, मेजर कोन AEB, तर ते माप, या कोनाचं माप त्याने आंतरखंडित केलेला हा कंस आणि त्याच्या विरुद्ध बाजूला असलेल्या कोनाने आंतरखंडित केलेला कंस यांच्या बेरजेच्या निम्मे असतं, हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच 1/2 मेजर कंस AB अधिक मेजर कंस DC.
आलं लक्षात? ह्या कोनाचं माप आहे ह्या कंसाच्या ह्या कंसाच्या बेरजेच्या निम्मे. त्याच पद्धतीने ह्या कोनाचं माप जरी विचारलं DEC चं तरी सुद्धा ते ह्या कंसाच्या आणि ह्या कंसाच्या बेरजेच्या निम्मेच येणार आहे. आणि अजून एक आकृती शेवटची आपण पाहू, ती म्हणजे या पद्धतीची आकृती असेल. तर या ठिकाणी जर आपल्याला विचारलं गेलं या A B C D आणि E अशा पद्धतीची एखादी आकृती आली आणि आपल्याला जर या ठिकाणी ह्या कोनाचं माप विचारलं, बघा A B या ठिकाणी हा वर्तुळाच्या बाहेर गेलेला आहे हा कोन. बघा मागच्या आकृतीमध्ये आपण वर्तुळावर शिरोबिंदू असलेला कोन बघितला होता, पण ह्याचा जो शिरोबिंदू आहे तो वर्तुळाच्या बाहेर गेलेला आहे. आणि अशा पद्धतीच्या कोनाचं माप जर आपल्याला विचारलं गेलं तर ह्या कोनाचं माप म्हणजे कोन ABC चं माप जे असेल ते म्हणजे त्याने आंतरखंडित केलेल्या दोन्ही कंसांच्या वजाबाकी एवढं. हा मोठा कंस माप कंस AC वजा माप कंस DE, दोन कंस त्याने खंडित केलेले आहेत आंतरखंडित. तर या मोठ्या कंसातून या लहान कंसाला वजा करायचं, जे माप उरलं ते त्या कोनाचं असेल. असे हे सर्व गुणधर्म होते. आता आपण पाहूया उदाहरण क्रमांक 1. पहिलं गणित जे आहे, आकृती दिलेली आहे. आकृतीमध्ये केंद्र O असलेल्या वर्तुळाच्या जीवा AB, ही बघा ही जीवा, हिची लांबी वर्तुळाच्या त्रिज्ये एवढी आहे. तर चार गोष्टी काढायला लावलेल्या आहेत. कोन AOB चं माप, याचं माप, ACB चं माप, हा बघा कोन ACB याचं माप काढायचं आहे. कंस AB म्हणजे हा कंस आणि कंस ACB म्हणजे हा कंस, या चार गोष्टींची मापं काढायची आहेत. चला मग स्टेप बाय स्टेप सर्वप्रथम आपण कोन AOB चं माप काढायला सुरुवात करूया. AOB बघा केंद्रीय कोन आहे आणि पाहूया मग केंद्रीय कोनापर्यंत आपण कसे जातो. त्यांनी आपल्याला सांगितलंय की जीवा AB ची लांबी ही वर्तुळाच्या त्रिज्या एवढी आहे आणि ही बघा ही वर्तुळाची त्रिज्याच आहे. OA OB सुद्धा वर्तुळाची त्रिज्या आहे. ठीक आहे, वर्तुळ केंद्रातून वर्तुळापर्यंत गेलेली ही रेषा, या दोघी त्रिज्या आहेत. आणि त्यांनी सांगितलंय की AB ही त्रिज्या एवढी आहे, म्हणजे तीनही बाजू कशा झाल्या, समान झाल्या. म्हणून आपण त्या ठिकाणी लिहू शकतो की त्रिकोण AOB मध्ये काय सांगितलं आपण की AO आणि OB या वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. AO बरोबर OB. आणि त्यांनी जी माहिती आपल्याला पुरवलेली आहे ती अशी आहे. अगोदर आपण या त्रिज्या लिहून घेऊ. वर्तुळाच्या त्रिज्या आहेत आणि त्यांच्या सांगितलेल्या माहितीनुसार AB सुद्धा त्रिज्या एवढीच आहे. तसेच AB बरोबर AO बरोबर OB हे त्यांनी दिलेले आहे. मग आता बघा, त्रिकोणाच्या तिन्ही बाजू आपल्याला समान दिसत आहेत, म्हणजेच त्रिकोण AOB हा काय झाला, त्रिकोण AOB म्हणून हा त्रिकोण AOB हा समभुज त्रिकोण आहे. आणि आपल्याला माहिती आहे की समभुज त्रिकोण जर असेल तर समभुज त्रिकोणाच्या तिन्ही कोन हे सारखे असतात, 60-60 मापाचे. म्हणजे याचा अर्थ कोन A पण 60 आहे, B पण 60 आहे आणि O पण 60 आहे. आणि आपल्याला जो काढायचा आहे पहिला AOB, हा बघा AOB हा 60 मापाचा आहे असं आपण काढू शकतो. म्हणून कोन AOB बरोबर 60 अंश. हे झालं पहिलं. आता दुसरं काय विचारलंय, कोन ACB. कोन ACB हा बघा, कोन ACB. सुरुवातीलाच आपण यांचा गुणधर्म बघितलेला आहे. वर्तुळावर जर एखाद्या कोनाचा शिरोबिंदू असेल तर त्या कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या निम्मे माप त्या कोनाचं असतं. आणि म्हणून आपण लिहू शकतो की माप कंस ए, सॉरी, कोन, कोन विचारलाय आपल्याला, कोन, कोन ACB बरोबर 1/2 माप कंस AB. आता AB च्या निम्मे ACB आहे, पण AB चं माप किती आहे माहित नाही आपल्याला, पण माहिती पडू शकतं कसं की AB हा कंस या केंद्रीय कोनाचा कंस आहे, या AOB चा कंस आहे आंतरखंडित केलेला. आणि जी आपण बघितलंय की कोणत्याही केंद्रीय कोनाने आंतरखंडित केलेला कंस हा त्याच मापाचा असतो. आणि आपण आताच काढलेलं आहे की AOB चं माप 60 आहे, या केंद्रीय कोनाचं माप 60 आहे, म्हणून त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाचं माप देखील 60च असेल. आणि म्हणून आपण इथं म्हणू शकतो की माप कंस AB बरोबर माप कोन AOB, कारण की केंद्रीय कोन, आणि म्हणून माप कंस AB बरोबर किती येईल मग 60 अंश येईल.
मग हे 60 अंश आपण या सूत्रात टाकूया. आता AB ची किंमत 60 म्हणजे आपल्याला ACB मिळेल. म्हणून माप कंस कोन ACB बरोबर 1/2 गुणिले कंस AB चं माप किती आहे? 60 अंश आहे. आणि बे एक बे, बे त्रिक सहा, बे शून्य शून्य, तीस एक तीस, म्हणून माप कोन ACB बरोबर 30 अंश. हे झालं दुसरं सवाल. हे होतं पहिलं. आता तिसरं आपल्याला काय विचारलंय? कंस AB चं माप. कंस AB चं माप आपण अगोदरच काढून ठेवलेलं आहे, कारण त्यांनी आपल्याला दुसऱ्यामध्येच AB चे आधार घ्यावा लागला होता आणि म्हणून माप कंस AB बरोबर माप कोन AOB, केंद्रीय कोन किंवा केंद्रीय कोनाचा गुणधर्म, म्हणून AOB चं माप आपल्याला माहिती आहे 60 अंश, AOB बरोबर 60 अंश, म्हणून माप कंस AB सुद्धा 60 अंश. हे झालं, हे होतं तिसरं. आता चौथी गोष्ट त्यांनी विचारली आहे, कंस ACB चं माप काढायचंय. कंस ACB चं माप काढणं पण अतिशय सोपं आहे. बघा, या पूर्ण वर्तुळातून आपण जर AB वजा केलं तर उरलेला हा कंस आहे तो आपल्याला काढता येईल. म्हणून माप कंस ACB बरोबर 360 वजा माप कंस AB बरोबर 360 वजा AB चं माप आपल्याला माहिती आहे 60, आणि 360 मधून 60 गेले तर उरले 300. म्हणून मेजर कंस ACB बरोबर 300 अंश. झालं पहिलं उदाहरण संपलं. अशा पद्धतीने चारही गोष्टी आपण या ठिकाणी काढलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पहिले दोन गणित कव्हर करायचे होते, परंतु व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून या ठिकाणी आपण फक्त पहिलं गणित घेणार आहोत. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील काही गणिते कव्हर करूया. तोपर्यंत पुन्हा एकदा रिक्वेस्ट की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.